महाडमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कॅम्पला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाने पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्प मांडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबविल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या योजनेमुळे महिलांना आवश्यक कागदपत्र गोळा करण्यासाठी थोडी तारांबळ उडत असली तरी शासनाच्या या प्रयत्नामुळे महिला वर्गाला न्याय मिळाला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना या योजनेचा फायदा होतो आहे. महाड तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या वतीने दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस व विधानसभा प्रमुख बिपिनदादा मामुनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा सरचिटणीस डॉक्टर मंजुषा कुद्रमोती यांच्या अधिपत्याखाली कुद्रमोती हॉस्पिटल येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्पला खेडेगावातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्कृष्ट प्रतिसाद दिला. या योजनेचे फॉर्म भरून देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व सभासद व कार्यकर्ते महिला वर्गाला मार्गदर्शन करीत आहेत. महाड शहराध्यक्ष निलेश तलवटकर, सागर हिरवे, मिनल बुटाला, आशिष पवार, रुपाली पवार, समृद्धीताई घोडके आणि इतर कार्यकर्ते या कॅम्पला उत्स्फूर्त सहकार्य करीत आहेत. महिलांना आवश्यक कागदपत्र मिळवण्यासाठी व फॉर्म भरून देण्यासाठी या कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. याचा सर्वाधिक फायदा खेडेगावातील महिलांना होणार आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे आणि याचा फायदा सर्व स्तरातील महिलांना होणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना मोठा आधार मिळत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
का मुख्यमंत्री अं, एकनाथजी शिंदे साहेबांची स्कीम केलेली आहे, ती महिलांसाठी खूप छान आहे वगैरे. त्याचा महिलांना खूप फायदा होईल वगैरे. त्यांनी उत्सव असं आणि स्कीम त्यांनी काढावी की जेणेकरून महिला वर्गाचा खूप फायदा होईल.
आजचा जो कॅम्प राबवलेला आता बी जे पीने जे राबवत आहेत तालुक्यामध्ये, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यामुळे आनंदच आहे की जे जेणेकरून जे डॉक्युमेंट लोकांना मिळत नाहीत वगैरे महिला लोकांना, ते एकदम त्यांनी सोप्या भाषेत करून दिलं वगैरे, त्यामुळे खूप समाधानकारक महिला वर्ग आहे. ओके.
ओके. इथे इथे बोला.
त्यांचे.